डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. शंकरा उघड तिसरा डोळान दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळान दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. शंकरा उघड तिसरा डोळान दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळान दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा न शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला न शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या कपाळी गंधाचा तिडा, तुझ्या कपाळी गंधाचा तिडा न शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या सेवेला नंदी आला, तुझ्या सेवेला नंदी आला न शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला.